जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, मी सचिन गोरेगावकर तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तुम्हाला मी कॅनव्हास पॅड दाखवणार करून. तर कॅनव्हास पॅडसाठी आपण एक कॅनव्हास आणलेला आहे, एक व्हाईट कलरचा हा कॅनव्हास कपडा आहे. तर जे आपले मित्र आपल्या ब्लॉगमध्ये नवीन असेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण की आज मी तुम्हाला एक क्रिएटिव्हिटी म्हणजे कलाकृती दाखवणार आहे. आपले जे पेंटिंग वगैरे करतात, वॉल पेंटिंग वगैरे किंवा पोर्ट्रेट वगैरे काढतात कॅनव्हास पेंटिंगवरती, तर कॅनव्हास आपल्याला बोर्ड लागतो, कॅनव्हास पॅड लागतो, कोणत्या प्रकारचे कॅनव्हास लागतात, तर कॅनव्हास कसा बनवायचा, कॅनव्हास पॅड कसा बनवायचा, तर तो मी तुम्हाला दाखवतो. मी आता तो तुम्हाला दाखवला, तो कपडा कॅनव्हास कपडा आहे, तर त्याच्यावरती आपण पेंटिंग पण करणार आहे. तर ते तुम्हाला आधी बनवून दाखवतो तुम्हाला कसं बनवायचं ते. तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये पूर्ण राहा, असेच स्किप करू नका. स्किप करून बघितलं तुम्हाला कळणार नाही मी काय करतो ते. तर आता तुम्हाला दाखवतो, तर सुरू करूया आजचा ब्लॉग. तर फ्रेमच्या पाठी तुमचा एक प्लायचा तुकडा असतो, तुम्ही आता बघितला असेल. तुम्ही कधी पण फ्रेम वगैरे बघितलं असेल जुनी, तुमच्याकडे फ्रेम कुठची असेल जुनी, कार्डबोर्ड पेपर, एकदम कडकवाला कार्डबोर्ड पेपर आहे जो टर्न नाही होत असा असतो कार्डबोर्ड पेपर. किंवा फोटोच्या पाठी तुम्ही एक प्लाय बघितला असेल पातळवाला, तो एक आहे. तर तो एक तसा घ्यायचा, तुम्हाला जी साईज कॅनव्हासची पाहिजे, कॅनव्हास पॅडची, त्या साईजचा घ्यायचा. आणि आता त्या हिशोबाने मी आता एक माझ्याकडे आहे जो कडक आहे एकदम, म्हणजे एक बुक आहे, त्यांचा एक प्रोजेक्ट होता, त्याचा एक पुट्टा आहे, तो कडकवाला आहे, तुम्ही बघू शकता, हा टर्न नाही होत. तसंच एक जाडावाला मी कापून घेतो आहे आणि तुम्ही आता स्टेप बाय स्टेप बघा, मी तुम्हाला दाखवतो.
आता याला आपण सुकून देऊया व्यवस्थित. तर ह्याच्यावरती हे सुकल्यावरती परत आपल्याला दुसरी लेअर याच्यावरती चढवायची आहे कॅनव्हासची. बघा, आता पहिली लेअर चढून झालेली आहे आपली, हा सुकलेला आहे. तर आता फेविकॉल लावून परत दुसरी लेअर याच्यावरती चढवायची आता आपल्याला.
आता दुसरा कॅनव्हास जेव्हा तुमचा चिपकून होईल तर त्या टायमाला हे पार्टचे जे जॉईंट आहेत हे आपण जे चिटकवलेले आहेत ह्याच्यावर तुम्हाला फेविकॉल मारायचा आहे. म्हणजे हे जेव्हा व्यवस्थित पकडतील त्यावेळेला पाठचा पेपर हा फुगून देणार नाही किंवा निघणार नाही किंवा कुठूनही स्टिक होऊ नये, जात म्हणजे खुलू नये कुठून पण. ते बघा, आपण फेविकॉल पूर्ण लावून घेतलेला आहे ह्या पट्टीला. जेव्हा हा पकडेल तेव्हा तो एकदम कडक होईल, मजबूत पकडून ठेवेल तो. तर आपण बनवून झालेला आहे. तर आपण हे बघा, आता इथं आपल्या विंडोवर जरा ऊन आलं चांगला, तर कॅनव्हास परत इथं सुकवायला ठेवला आहे. जास्तीत जास्त 15 ते 20 मिनटात किंवा अर्धा तासात सुकून जाईल, व्यवस्थित कडक होईल, उन्हात लवकर सुकेल तो. त्यानंतर तुम्हाला बघू शकता तुम्ही आता आपला कॅनव्हास रेडी आहे, कॅनव्हास पॅड तयार झालेला आहे. त्याच्यावरती आता बेस मारूया आपण एक कोणता तरी. तर तुम्हाला पेंटिंग करून दाखवतो, मजबूत झालेला आहे तो. ते बघा, आता आपण व्हाईट जेस्सो घेतलेला आहे. हा जास्तीत जास्त तुम्हाला शॉपमध्ये वॉटर कलर, ॲक्रेलिक कलर करताना जे वापरतात, जास्तीत जास्त ॲक्रेलिक कलर करताना पॅडवरती वगैरे मारतात, कॅनव्हास पॅड, कॅनव्हास बोर्ड. त्याच्या आधी पेंटिंगच्या आधी सगळ्यांच्या कलरच्या आधी जो आपण बेस मारतो तो व्हाईट जेस्सोचा मारतात. व्हाईट जेस्सोमध्ये काय असतं, जसं आपण वस्तूंना प्रायमर वगैरे मारल्यानंतर ऑइल पेंट मारतो किंवा कोणत्याही लेअर मारायच्या आधी आपण प्रायमर मारतो, तर प्रायमर मारायच्या आधी आपण आता ह्याच्यावरती तसंच आहे अप्लाय करायचं आहे की तो जेस्सो असतो, व्हाईट जेस्सो, त्याच्यावरती जो कलरचा जो लुक येतो तो चांगला येतो. तर ह्याच्यावरती पूर्ण व्हाईट मारणार आहे आपण, तर तुम्ही बघा तर पूर्ण मारतो ते आपण.
तर मित्रांनो, तर आपण आता जेस्सो मारून ठेवलेला आहे. तुम्ही बघितलं आता कसा बनवलेला आहे. आता जेस्सो मारलेला आहे, पूर्ण पूर्ण जेस्सो मारून आपण प्रॉपर आता सुकवायला ठेवलेलं आहे पंख्याखाली. तर आता सुकवायला याला खूप वेळ लागेल, कारण की कमीत कमी याला 2 कोट आपण कॅनव्हासचे चढवलेलं आहे. तर त्याच्यावरती तो पेपर थोडासा ओला होऊ शकतो, त्याच्यामुळे आपण थोडासा त्याला सुकून देऊया. आणि प्रॉपर सुकल्यानंतर आपल्याला याला पेंटिंग काढायचं. तर पेंटिंग मी तुम्हाला नेक्स्ट पार्टला दाखवेन त्याची, आणि नक्कीच ह्याच्यात ते दाखवणार आहे तुम्हाला, कारण की हे सुकल्याशिवाय आपण पेंटिंग करू नाही शकत, कारण की मिक्सअप होईल, याच्या मिक्स होणार कलर याच्यामध्ये. तर बघत राहा आपले ब्लॉग आणि फॉलो करा. जर नक्की तुम्हाला कॅनव्हास आवडला असेल तर लोकांपर्यंत शेअर करा. आणि पेंटिंग असं तुम्हाला वाटतं की हे पेंटिंग करून दाखवायला पाहिजे, तर त्यानंतर तुम्ही दाखवू शकता पाहिजे तर. मग तुम्ही कंटिन्यू बघा आपला ब्लॉग कसा आपण पेंटिंग करू त्याच्यावरती. तर बघत राहा आपले ब्लॉग. तर मित्रांनो, आताच आपण कॅनव्हास बोर्ड लावलेला, 2 पेपर लावून आपण कॅनव्हास पेपर लावून आपण फेविकॉल लावला. ते ओल्या ओल्यावरती सारखं काम नाही होऊ शकत, कारण की 2 लेअर आपण मारले फेविकॉलचे. त्याच्यानंतर तो पेपर पण थोडासा ओला असतो, तर लगेच लगेच आपण त्याच्यावरती ओली कुठची गोष्ट मारू नाही शकत, कारण की ॲक्रेलिक कोणत्याही पेंटला पाणी थोडंसं तरी लागतंच लागतं, तर त्याच्यावरती ओलं ओलं होत जातं. आणि आता पण बघितलं मी जास्त ते ओलं आहे, तर आता ओल्यामुळे मी जास्त काम नाही त्यावरती करू शकत. नाही तर काय होतं, आपले ब्लॉग जास्तीत जास्त 10 ते 15 मिनटाचा असतो. जास्तीत जास्त काय क्रिएटिव्हिटी मी दाखवली किंवा पेंटिंग कुठची दाखवली तर मी जास्तीत जास्त तुमचा 20 किंवा 25 मिनटाची टाकतो, पण मी जास्त मोठी टाकत नाही ती. तर त्याच्यामुळे मी काय मोठा ब्लॉग जास्त बनवत नाही. इन झाला तर जास्त जर ब्लॉग होत असेल, आत्ता जर कॅनव्हास पॅडचा केलेला आहे, तर आपण आता पुढे मग पेंटिंगचं दाखवू, असा ब्लॉग आपण करू 10 ते 15 मिनटाचा. आणि काय तुम्ही पण बघून कंटाळा येणार तुम्हाला किंवा बोर होणार, तर त्याच्यामुळे मी 10 मिनटाच्या पॅचमध्ये तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. तर हे फक्त समजून घ्या तुम्ही. तर असेच राहा आपल्या ब्लॉगमध्ये, बघत राहा. आणि कॅनव्हास पॅड बघा सुकवायला ठेवलेलं आहे मी.
सध्या वरती पंखा चालू आहे. आता पंख्याला फास्ट करणार. आता जर फास्ट करून तुमच्याशी बोललो असतो तर माझा आवाज नीट आला नसता तुम्हाला. तर याला आता पंख्याला फास्ट करून पूर्ण सुकवणार आहे. मग त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवेन की पेंटिंग करून घ्या, पेंटिंग कशी असणार ती. असेच राहा आपल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता 7:15 झाले, आपण चाललो होतो थोड्या वेळातच अंशला आणायला. मग अंशला आणल्यावरती परत तुम्हाला भेटतो.
बाकी आपण सगळं कपडे काढतोय.
काढू दे. धुतोय.
अरे अरे अरे.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथं संपूया. तर भेटू आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.